संध्याकाळी नाही, 5 तारखेक खड्ड्यात बसाक येऊ गया तरच होताला. हां, बोलाव गया तुम्ही, बाजूक लावा जरा, बोला खड्ड्यांबद्दल, लावा जरा बाजूक 2 मिनिटं. तर मित्र हो, असा वाढता प्रतिसाद पहिल्याच दिवशी, अजून तर मी काय केलंच नाही आहे, फक्त व्हिडिओज करतोय. मग खड्ड्यात बसल्यानंतर खड्डे बुजवणारे पण येतील आणि जाब विचारणारे पण येतील असं मला वाटतंय. धन्यवाद काका. ओके, तर अजूनही मी त्याच लोकेशनला आहे, रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या त्याच लोकेशनला आहे. प्रत्येक गाडीची आणि गाडी चालकाची, वाहन चालकाची व्यथा मी मांडतोय आणि ते सुद्धा मांडताना मी स्पष्टपणे दाखवतोय काय हाल होत आहेत ते. चांगल्या गाड्या असतील तर भंगार करायच्या असतील तर अशा रोडवरून आणायच्या तुम्ही. तर मित्र चाललो आहे त्या रेल्वे स्टेशनच्या दिशेने. महाभयानक परिस्थिती आहे, महाभयानक परिस्थिती.